कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. रात्री राजीवला एक खूप महत्त्वाचा कॉल येतो. राजीव आपल्या पलंगावर झोपलेला असतो आणि मीरा त्याच्या शेजारी असते. दोघांच्याही अंगावर अजूनही कपडे नसतात. फोनचा आवाज ऐकून राजीवची झोप उडते. तो आपला फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो. काही ऐकून घेतल्यावर तो म्हणतो, ठीक आहे, मी येतो. असं म्हणून तो फोन कट करतो. मीराची पण झोप उघडते. ती विचारते, कुठे चाललायस तू? राजीव पलंगावरून उठत म्हणतो, एक बिझनेस पार्टी आहे, उपस्थित राहावं लागेल. मीरा विचारते, कधी परत येशील? राजीव बाथरूमकडे जात म्हणतो, कदाचित संध्याकाळपर्यंत. मीरा अजूनही पलंगावरच पडून राहते आणि राजीव बाथरूममध्ये जाऊन शावर चालू करतो. काही वेळाने तो अंघोळ करून बाहेर येतो. तो काहीतरी विचारात असतो. काहीतरी त्याला अस्वस्थ करत असतं. मीराकडे पाहून तो मनात विचार करतो, जर मी तिला एकटी सोडून गेलो आणि ती कुणा दुसऱ्याच्या अंगाखांद्यावर गेली तर? नाही, मी तिला इथे एकटी सोडून जाऊ शकत नाही. मला तिच्यावर अजिबात विश्वास नाही. राजीवला समजत नव्हतं की त्याला असं का वाटतंय. आता त्याचे आणि मीराचे काही नातेही नव्हते. जरी मीरा तिच्या प्रोफेशनमुळे इतरांसोबत वेळ घालवत असली तरी राजीवला हे सहन होत नव्हते. का होत नव्हते हे त्यालाही माहीत नव्हते. पण एवढं नक्की होतं की तो मीराला दुसऱ्या कोणासोबत पाहू शकत नव्हता. जेव्हा मीरा दुसऱ्या पुरुषासोबत वेळ घालवण्याची गोष्ट करत असे तेव्हा राजीवला प्रचंड राग येत असे. इतका की त्याला वाटायचं मीराला कागदाच्या तुकड्यासारखं फाडून टाकावं. थोडा विचार केल्यावर राजीव म्हणतो, तयार हो, तुलाही माझ्यासोबत पार्टीला यायचं आहे. हे ऐकून मीरा आश्चर्यचकित होऊन विचारते, माझं तिकडे काय काम? मी कोणालाच ओळखत नाही. राजीव थोडासा गंभीर नजरेने म्हणतो, तुला कोणालाही ओळखण्याची गरज नाही. जे सांगितलंय तेवढंच कर. लवकर तयार हो, तू माझ्यासोबत येणार आहेस. मीराला काहीच कळत नाही की अचानक राजीवला काय झालंय, तो तिला का घेऊन चाललाय. ती उठते आणि विचारते, आणि पार्टीत सगळ्यांना काय सांगशील, मी कोण आहे? राजीव कपडे घालत म्हणतो, त्याची काळजी करू नकोस. अखेरीस मीरा पुढे काही विचारत नाही आणि बाथरूममध्ये जाते. राजीव हॉटेलबाहेर कारमध्ये तिची वाट पाहत असतो. राजीवला कोणाचीही वाट पाहायची सवय नसते, पण तरीही तो थांबलेला असतो. त्यामुळे खूपच चिडचिडलेला असतो. कुठे राहिली ही? या मुलींना वेळेची किंमतच नाही. मला उशीर होतोय आणि ही अजून आली नाही, तो मनात म्हणतो. अचानक मीरा हॉटेलच्या बाहेर येते आणि कारकडे येते. राजीव तिला पाहता क्षणी थक्क होतो. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसू लागते. त्याचे तोंड उघडेच राहते आणि तो फक्त तिच्याकडे बघत राहतो. अचानक त्याला जाणवतं की त्याचे हृदय इतक्या जोरात धडकतंय की जणू कारमध्येही त्याचा आवाज येतोय. मीराने खूप सुंदर साडी नेसली असते, केस मोकळे सोडलेले असतात आणि चेहऱ्यावर हलकासा मेकअप असतो. ती इतकी सुंदर, आकर्षक आणि सहजतेने उठून दिसत असते की राजीवच्या नजरा तिच्यावरून हटेनात. तो आज प्रथमच तिला अशा रूपात पाहत असतो आणि खरं सांगायचं तर त्या क्षणी राजीव सगळं काही विसरतो. मीरा कारजवळ येते, दरवाजा उघडते आणि राजीवच्या शेजारी बसते. दरवाजा बंद करताच राजीव भानावर येतो. थोडासा गोंधळलेला वाटतो आणि स्वतःला सावरतो. तो मनातल्या मनात स्वतःला विचारतो, मी इतका वेड्यासारखा का वागतोय? तो स्वतःला सावरत असतो, पण त्याच्या नजरा अजूनही मीरावरच खिळलेल्या असतात.
राजीव आपला गळा साफ करतो आणि गाडी सुरू करतो. चालत्या गाडीत तो मीराला विचारतो, नेहमी तर तू अंगप्रदर्शन करणारे कपडे घालतेस, आज अचानक साडी घालायचा कसा विचार आला? मीरा भुवया उंचावत राजीवकडे बघते आणि म्हणते, म्हणजे तुला मला अशाच कपड्यात पाहायला आवडतं का? का रे, ही साडी मला चांगली दिसत नाही का? मीराचं ऐकून राजीव बोलतो, हो ठीक आहे, ठीकच दिसतेस. राजीव एवढंच म्हणतो, पण खरं तर मीरा खूपच सुंदर दिसत होती. तिच्या सौंदर्याची कितीही स्तुती केली तरी कमीच होती. मीरा केस नीट करत म्हणते, म्हणजे काय, मुलांना अशा प्रकारचे कपडे घातलेल्या मुली नेहमीच आकर्षक वाटतात. आता तुझ्यासोबत परदेशात आलेच आहे तर विचार करते एखादा फॉरेन क्लायंट पटवावा. परकीय चलनात कमाई झाली तर छानच ना. तसंही एका महिन्यानंतर तू मला सोडणार आहेस, मग मला तुझ्यासारखे श्रीमंत मुलगे शोधावे लागतील. हे ऐकून राजीव दात खात म्हणतो, तुला कायम याच गोष्टी करायच्या असतात का? काही वेगळं बोलू शकत नाहीस का? सतत कोणासोबत झोपण्याच्या गोष्टी, एवढा आवडतो का तुला हा धंदा? हे ऐकून मीराच्या चेहऱ्यावर एक कळवट हसू उमटतं. जणू आपली दुर्दैवी परिस्थितीवरच तिला हसायला येत होतं. आपले शरीर विकणे कोणालाच आवडत नाही, पण पैसा सगळ्यांनाच आवडतो. प्रत्येकजण आपल्या पद्धतीने पैसा कमावण्याचा विचार करतो. तू पण तर बिझनेस करतोस पैसे कमवण्यासाठीच ना? मग माझ्यात आणि तुझ्यात फरक तरी काय आहे? राजीव एक खोल श्वास घेतो आणि गाडीवर लक्ष केंद्रित करतो. या मुलीचे काही होणार नाही. अखेर राजीव आणि मीरा पार्टीच्या ठिकाणी पोहोचतात. पार्टी एका अत्यंत आलिशान जागी आयोजित केली होती. एक ओपन गार्डन एरिया, जिथे भरपूर लोक जमले होते. मोठ्या आवाजात संगीत वाजत होतं आणि लोक नाचत होते. ती पार्टी काही केल्या बिझनेस पार्टीसारखी वाटत नव्हती. मीरा राजीवकडे बघत म्हणाली, तू तर म्हणत होतास की बिझनेस पार्टी आहे, पण ही तर अगदी एखाद्या क्लबसारखी वाटते. मीराचं ऐकून राजीव पण थोडा गोंधळलेला असतो. सगळं निरखून पाहत असतो. इतक्यात एक हॉट मुलगी सेक्सी ड्रेस घालून धावत राजीवकडे येते. राजीव बेबी, शेवटी तू आलास. ती मुलगी राजीवजवळ येते. राजीव तिला म्हणतो, नताशा, तू म्हणाली होतीस की ही बिझनेस पार्टी आहे, पण ही कसली पार्टी आहे? नताशा डोरे फिरवत म्हणते, अरे कमॉन यार, नेहमी कामधंदाच कशाला, थोडं एन्जॉय पण करायला हवं ना. चल, तुला माझ्या मित्रमैत्रिणींशी ओळख करून देते. नताशा राजीवला घेऊन जाणार असते तेवढ्यात तिची नजर मीरावर पडते, जी राजीवच्या शेजारी सुंदर साडीत उभी असते. नताशा थोडी गोंधळून राजीवला विचारते, ही कोण आहे? राजीव काही बोलणार तोच नताशाला अचानक काहीतरी आठवतं आणि ती म्हणते, अरे हो, मी तर विसरलेच, तुझं लग्न झालं होतं ना, हीच असावी तुझी बायको. नताशा मीराकडे हात पुढे करत म्हणते, हाय, मी नताशा आहे, राजीवची कॉलेज फ्रेंड. राजीव इथे कॉलेज करत होता तेव्हाच आमची ओळख झाली, तेव्हापासून आम्ही दोघं चांगले मित्र आहोत. मीरा खूपच ऑकवर्ड वाटत राजीवकडे बघते. राजीवही तसाच अस्वस्थ होतो. त्याला काही कळत नाही की नताशाची गैरसमजूत कशी दूर करावी. खरं तर हे खरं होतं की कधी काळी मीरा त्याची पत्नी होती, पण आता तसं काहीच नव्हतं. दोघांचा बराच आधी घटस्फोट झाला होता. मीरा नाईलाजाने एक हलकं स्मित करत नताशाशी हस्तांदोलन करते. नताशा राजीव आणि मीराला घेऊन पार्टीमध्ये जाते. तिथे नताशाचे काही मित्र, तिचा बॉयफ्रेंड आणि इतर लोक डान्स करत होते. त्या ग्रुपमध्ये खूप हॉट आणि सेक्सी मुली होत्या आणि काही मुलगेही होते. गाईज ऐका, मला तुम्हाला माझ्या जुन्या मित्राशी ओळख करून द्यायची आहे, नताशा उत्साहाने म्हणते. सगळे थांबतात आणि नताशाकडे बघतात. सर्व मुलींचे लक्ष राजीवकडे जाते, जो आपल्या बिझनेस सूटमध्ये खूपच हँडसम दिसत होता. दुसरीकडे सगळ्या मुलांचे लक्ष मीराकडे जाते, ती साडीमध्ये अपार सुंदर दिसत होती आणि राजीवच्या शेजारी उभी होती.
नताशा आपल्या सर्व मित्रांना ओळख करून देताना म्हणते, गाईज, हा आहे राजीव सिंघानिया, माझा कॉलेज फ्रेंड आणि एक कमालचा बिझनेसमॅन, आणि ही आहे त्याची वाईफ मिसेस. नताशाला मीराचं नाव माहीत नव्हतं, त्यामुळे ती थोडी अडकते. मीरा लगेच त्यांच्या गैरसमजुती दूर करण्यासाठी बोलणारच असते, तेवढ्यात राजीव बोलून जातो, Meera, she is Meera, Mrs Meera Rajiv Singhania. राजीवचं असं बोलणं ऐकून मीरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहते, पण राजीव मात्र तिच्या भावनांकडे फारसं लक्ष देत नाही. सगळे लोक त्यांच्या ओळखीने खुश होतात. तेवढ्यात एक मुलगा मीराशी हस्तांदोलन करत म्हणतो, हॅलो ब्युटिफुल लेडी. मीरा थोडी ऑकवर्ड होत त्याच्याशी हात मिळवते, पण अनपेक्षितपणे तो मुलगा तिच्या हातावर किस करतो. हे राजीवला अजिबात आवडत नाही. तो लगेच मीराचा हात पकडतो आणि तिला आपल्याजवळ ओढतो. Oh protective husband, sorry bro, but your wife is so beautiful. तो मुलगा म्हणतो. अर्थातच मीरा इतकी सुंदर होती की तिची स्तुती नक्कीच केली गेली असती, पण कुणी मीराचं कौतुक करावं हे राजीवला अजिबात रुचत नव्हतं. नताशा हसत म्हणते, अरे खरं सांगू का, राजीवला सगळं विसरण्याची सवय आहे, त्याला काहीच लक्षात राहत नाही. आज माझा वाढदिवस आहे पण त्याला तेही आठवलेलं नाही. मी त्याला पार्टीत बोलावण्यासाठी सांगितलं की ही एक बिझनेस पार्टी आहे, कारण मला माहीत आहे तो अशा साध्या पार्ट्यांना येत नाही, त्याला नेहमी फक्त बिझनेस पार्टीच हव्या असतात. नताशाचं ऐकून राजीवच्या चेहऱ्यावर आठवण येण्याचा भाव उमटतो. तो नताशाकडे बघत म्हणतो, I am sorry, मला खरं आठवलंच नाही. Happy birthday. Natasha डोळे फिरवत म्हणते, तुला कधी काही आठवतंच का? कायम मीच तुला आठवण करून देते. मला वाटलं होतं यावेळी तरी तुला आठवेल, पण नाही. आधी तरी मित्रांच्या संपर्कात राहायचास, पण लग्न झाल्यापासून तर आम्हाला विसरलाच आहेस. राजीव मीराकडे बघतो. मीरा थोडी ऑकवर्ड वाटत असते. तो नताशाकडे वळून म्हणतो, असं काही नाही, खूप काम असल्यामुळे वेळ मिळत नाही. इथेही मी एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी आलोय. नताशा हसत म्हणते, हो मला माहिती आहे, ज्या प्रोजेक्टसाठी तू इथे आला आहेस तो प्रोजेक्ट माझे वडील लीड करत आहेत. त्यांनीच मला सांगितलं होतं की तू येणार आहेस. थोड्या वेळाने सगळे मित्र मोठ्या आवाजातल्या म्युझिकपासून थोडं लांब एका कोपऱ्यात जमा होतात. तिथे भरपूर गाड्या पार्क केलेल्या असतात. तो ओपन गार्डन ग्राउंडसारखा मोठा परिसर असतो. सगळेजण हातात बियर आणि सिगारेट घेऊन मजा करत असतात. हसत खेळत नताशा अचानक थोडी घसरते आणि तिच्या हातातली बियर मीराच्या साडीवर सांडते. Oh my god, I am really really sorry, चुकून असं झालं. मीरा आपली साडी झटकत म्हणते, काही नाही, काही हरकत नाही. नताशा पटकन पाण्याची बाटली घेऊन येते आणि म्हणते, तू इथं साईडला चल, मी डाग साफ करते, नाहीतर कपडे खराब होतील. बियरचा डाग सहज जात नाही. मीरा नुसतंच मान हलवते आणि दोघी थोड्या लांब कोपऱ्यात जातात. राजू मात्र बाकी लोकांमध्ये गुंतलेला असतो. मीरा साडीवरील डाग स्वच्छ करत असते, तर नताशा बाजूला उभी राहून तिला पाणी देते. शेवटी नताशा पाणी देताना म्हणते, माझा एक इम्पॉर्टंट कॉल येतोय, मी लगेच येते. मीरा तिच्या हातात पाण्याची बाटली घेते आणि नताशा फोन घेऊन थोडं लांब जाते, जेणेकरून मोठ्या आवाजातल्या म्युझिकमुळे कॉलमध्ये अडथळा येऊ नये. मीरा आपली साडी थोडी साफ केल्यावर जशी वळते तसंच अचानक तिच्यासमोर एक माणूस उभा राहतो. ती एकदम धक्का बसल्यासारखी थांबते. त्या माणसाकडे पाहिल्यावर असं वाटत होतं की तो एखादा गुंडा प्रकारचा आहे. त्याने सैलसर कपडे घातले होते, कानात एक छोटीशी बाली होती, हात आणि छातीवर टॅटू होते आणि तो खूपच बिनधास्त वागणारा दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून असंही जाणवत होतं की तो एकदम विकृत प्रवृत्तीचा आहे.
मीराला तो माणूस अजिबातच बरा वाटत नाही. ती त्याच्याकडून बाजूने जाण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस अचानक तिचा हात पकडतो. मीरा घाबरून थांबते. ती पटकन आपला हात जोरात सोडवते आणि रागाने म्हणते, एक्सक्यूज मी, हे काय करताय तुम्ही? तो माणूस थोडासा तिच्याजवळ सरकत वरपासून खालीपर्यंत घाणेरड्या नजरेने बघत दाढीला हात लावत म्हणतो, कमाल आहे, माहिती आहे मी तुझ्यासारखी सुंदर मुलगी आजपर्यंत पाहिली नाही. तुझं नाव काय आहे? त्याच्या वागण्याने मीरा अजिबातच अस्वस्थ होते. ती डोळे बारीक करत म्हणते, नाही, मला रस नाही. मीरा तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस कुठे ऐकणारा असतो. तो पुन्हा मीराचा हात पकडतो आणि तिला जोरात ओढून स्वतःजवळ घेऊन येतो. मग तिच्या कमरेवर हात ठेवतो आणि तिला घट्ट पकडतो. मीरा खूपच धक्का बसल्यासारखी बिथरते. तिच्या डोळ्यात भीती आणि संताप एकत्रच दिसतो. ती रागाने ओरडते, what the hell, मला सोडा, हे काय बेशिस्त वागणं आहे? तो माणूस विकृत हसत म्हणतो, अगं बेशिस्त वागणं तर अजून केलं कुठे? मी तर प्रेमाने तुझं नाव विचारत होतो. बेशिस्त वागणं तर आता सुरू करतो. मीराला आता खूप राग येतो, पण त्या माणसाला काही फरक पडत नाही. मीरा त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिला घाणेरड्या हसण्याने त्रास देत राहतो. तो आपला हात उचलतो आणि मीराचे केस हलकेच तिच्या कानामागे करत म्हणतो. मीरा चिडून त्याचा हात जोरात झटकते आणि रागाने म्हणते, मला सोड, ऐकलंस ना, सोड मला, नाहीतर परिणाम चांगले होणार नाहीत. मीराच्या रागाने तो माणूस आपल्या भुवया उंचावतो आणि म्हणतो, खरंच? आणि तू काय करणार? तुझ्यासारखी नाजूक मुलगी शेवटी करू तरी काय शकते? अगं एवढे नखरे नको करूस, मान्य कर आता. कमॉन बेबी, आजची रात्र धमाल करूया. मीरा अविश्वासाने त्या माणसाकडे पाहत होती. किती नीच आणि घाणेरडा माणूस आहे हा. ती स्पष्टपणे नकार देत होती. रागावलेली होती, पण तरीही त्या माणसाला काहीच फरक पडत नव्हता. मीराला इतका राग आला की तिने जोरात आपली लात उचलून थेट त्या माणसाच्या गुप्तांगावर मारली. क्षणभरातच त्या माणसाची मस्ती उतरली आणि जणू त्याचे गोटेच घशात अडकले. त्याने मीराच्या कमरेची पकड सोडली. मीरा लगेच मागे सरकली आणि ठाम स्वरात म्हणाली, मी सांगितलं होतं ना, जाऊ दे, नाहीतर चांगलं होणार नाही. मीरा तिथून निघू लागली, पण तो माणूस संतापाने तिचा हात पकडून मागे ओढतो आणि तिचा हात जोरात पाठीमागे वळवतो. मीराच्या चेहऱ्यावर वेदनेचे भाव उमटतात. ती हात सोडवण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस तिचा हात घट्ट पकडलेला असतो. मीराच्या डोळ्यातून वेदनेमुळे अश्रू वाहू लागतात. तो माणूस मीराच्या खूप जवळ येतो आणि संतापाने म्हणतो, हे तू बरं केलं नाहीस, याची तुला मोठी किंमत मोजावी लागेल. तुला माहीत नाही मी कोण आहे. मीरा वेदनेने कराहत असते, हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबत नाहीत. तो माणूस तिच्या गळ्यावर जबरदस्तीने किस करण्यासाठी झुकतो. मीराला प्रचंड घाणेरडे वाटते. तिने जोरात त्याच्या छातीत मुक्के मारले. मागे ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तो माणूस ताकदीने खूपच मजबूत होता. मीरा त्याला दूर करू शकली नाही. तो माणूस अजूनही तिच्या गळ्यावर किस करत असतो. मीराचे अश्रू ओघळत असतात. ती धडपडत असते, पण त्याला दूर ढकलता येत नाही. अचानक एक हात मागून येतो आणि त्या माणसाला जबरदस्तीने जमिनीवर ढकलतो.
त्या माणसाच्या हातातून मीरा सुटते आणि तो मोठ्या आवाजाने जमिनीवर आपटतो. मीरा वेदनेने आपला हात मळत त्या व्यक्तीकडे पाहते, ज्याने तिला त्या नीच माणसापासून वाचवलं होतं. मीराच्या समोर राजीव रागाने उकळत उभा असतो. जणू त्याच्या नजरेच्या ज्वाळांनीच तो माणूस राख होईल. तो माणूस उठायच्या आधीच राजीव त्याच्यावर तुटून पडतो, त्याला जमिनीवर आपटतो आणि जोरजोरात पंच मारतो. तो माणूस प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो, पण राजीवच्या ताकदीसमोर तो काहीच करू शकत नाही. राजीव त्याला इतकं मारतो की त्याची हालत बिकट होते. राजीवचे मित्र आणि नताशाही तिथे पोहोचतात. सगळे आश्चर्याने आणि धक्क्यात बघत असतात. त्या माणसाला जबर मारहाण केल्यानंतर राजीव त्याच्या गळ्यात पकड घालतो आणि संतापाने गुरगुरत म्हणतो, कसं काय धाडस केलंस माझ्या बायकोला हात लावायचं? तो माणूस रक्ताने माखलेला बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळतो. त्याच्या तोंडातून रक्त वाहत असतं. राजीवच्या तोंडून बायको हे शब्द ऐकून मीराला प्रचंड आश्चर्य वाटतं. तिच्या हृदयाची धडधड वेगाने वाढते. ती नजरेने राजीवकडे एकटक पाहत राहते. मीराला विश्वासच बसत नव्हता की राजीवने तिला बायको म्हटलं. तिच्यासाठी इतक्या रागाने तो लढला. काय तो फक्त तिच्यासाठीच इतका संतापला? का त्याने तिला आपली पत्नी म्हटलं? राजीव मीराकडे बघतो. त्याच्या डोळ्यात अजूनही राग असतो. सगळ्यांना दुर्लक्ष करत तो थेट मीराजवळ येतो. तिचा हात पकडतो आणि तिला तिथून घेऊन जातो. मीराही काही न बोलता त्याच्या मागे शांतपणे चालत जाते. दोघं गाडीत बसतात. राजीव गाडी स्टार्ट करून तिला हॉटेलकडे घेऊन जातो. संपूर्ण प्रवासात पूर्ण शांतता असते. दोघेही काहीच बोलत नाहीत. मीरा राजीवकडे पाहत असते. आज पार्टीत जे काही घडलं त्यावर तिचा अजूनही विश्वास बसत नव्हता. राजीव तिला न पाहता थेट रस्त्यावर नजर ठेवून कोरड्या स्वरात म्हणतो, अशी काय बघतेस? तुझ्या जागी दुसरी कोणीही असती तरी मी तेच केलं असतं. राजीवच्या बोलण्याने मीरा नजरेखाली बघते. हळूच म्हणते, म्हणजे तू कोणत्याही मुलीला तुझी बायको म्हणशील का? मीराच्या प्रश्नावर राजीव काही सेकंद शांत राहतो. त्याच्याकडे उत्तर नव्हतं. खरं तर त्यालाही स्वतःलाच समजत नव्हतं की का त्याला इतका राग आला, का त्याचा संयम सुटला, का त्याने त्या माणसाला इतकं मारलं. तो जाणून होता मीरा काय काम करते, तिच्या आयुष्यात किती लोक आले असतील, पण तरीही त्याचे रक्त काय इतकं सळसळलं. राजीव गप्प राहतो आणि मीराही मनात अनेक प्रश्न घेऊन शांत बसते. शेवटी राजीव मीरासाठी इतकं विचित्र वागणं का करतोय? फक्त म्हणून की ती कधीकाळी त्याची पत्नी होती? राजीवने मीराला फक्त लग्नाच्या वेळी एकदाच पाहिलं होतं. त्यानंतर कधीही तिच्या चेहऱ्याकडे पुन्हा वळून पाहिलं नाही. कधी तिच्याशी बोललाही नाही, कधी तिच्यासमोर आलाही नाही. तो नेहमीच मीराचा तिरस्कार करत राहिला. कधीही तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारलं नाही. आणि आजोबा गेल्यावर लगेचच तिला घटस्फोटही दिला. या अनिश्चित नात्यातून पूर्णपणे सुटका करून घेतली. पण नशिबाने असा काय खेळ खेळला की दोघं पुन्हा एकमेकांसमोर उभे राहिले, तेही अशा विचित्र परिस्थितीत. गाडीत संपूर्ण शांततेनंतर दोघं शेवटी हॉटेलच्या बाहेर पोहोचतात. राजीव आपल्या खोलीत जातो तर मीरा त्याच्या मागोमाग तिथं जाते. राजीव अंघोळ करून थेट बेडवर जाऊन झोपतो. तो काही बोलत नाही, काही विचारत नाही, कुठलाही प्रतिसाद देत नाही. राजीवचं असं वागणं पाहून मीरालाही काहीच कळत नाही. हे खूप विचित्र होतं, अगदी जास्तच विचित्र. मीरा खोल श्वास घेऊन अंघोळ करते, फ्रेश होते, कपडे बदलते आणि राजीवच्या शेजारी पाठ फिरवून झोपते. दोघंही एकमेकांकडे पाठ फिरवून झोपले होते, पण झोप कोणालाच लागत नव्हती. दोघं फक्त झोपण्याचा प्रयत्न करत होते. पार्टीत जे काही झालं ते सारं आठवून मीरालाही झोप लागत नव्हती आणि राजीवलाही. मीरा पलटून राजीवकडे पाहते आणि म्हणते, तर आज रात्री काही करणार नाहीस का? राजीव तिच्याकडे न पाहताच उत्तर देतो, नाही, मूड नाहीये, शांतपणे झोप. मिरा पुन्हा पलटून झोपते. म्हणजे आज रात्रीचे पैसेसुद्धा मिळणार नाहीत का? मीराचं बोलणं ऐकून राजीवचा चेहऱ्याचे भाव खूप कठोर होतात. तो दाट ओठात चावत म्हणतो, पैसे पैसे पैसे, तुला फक्त पैशांचेच प्रेम आहे ना? काळजी करू नकोस, मिळतील तुला आज रात्रीचे पैसे. मिरा शांत स्वरात उत्तर देते, पण मी फुकट नाही घेत, मी फक्त माझ्या कामाचे पैसे घेते. जर मी आज काही काम केलं नसेल तर मी त्या पैशांचा दावा करणार नाही. मी कधीही फुकटाचं खात नाही, मी मेहनतीचे खाते. हे ऐकून राजीव उपरोधिक हसू लागतो. याला तू मेहनत म्हणतेस? मिरा तिच्या भावनावरून शांत स्वरात म्हणते, एखाद्याला त्याचं संपूर्ण तनमन तुडवून आनंद देणं हेही मेहनतच असते. मी तुझ्यावर मेहनत करते याचे तुला समाधान मिळतं ना, म्हणूनच तर तू मला पैसे देतोस. राजीव काही क्षण शांत राहतो. टेबलवरच्या दिव्याच्या उजेडाकडे पाहत राहतो आणि हळूच म्हणतो, शेवटी आजोबांनी या मुलीत असं काय पाहिलं होतं की त्यांनी माझं लग्न हिच्याशी करण्याचा एवढा आग्रह धरला? संपूर्ण जगात हिच्याशिवाय दुसरी कोणी मुलगी सापडली नाही का? या मुलीत आणि एखाद्या वेश्यालयात काम करणाऱ्या मुलीत काही फरक नाही. फरक फक्त एवढाच की तिथल्या मुली वेश्यालयातून काम करतात आणि ही क्लबमधून. आजोबा, तुम्ही जिवंत असता तर तुम्हाला दाखवलं असतं की तुम्ही माझ्यासाठी काय निवडलं होतं. थोड्या वेळाच्या शांततेनंतर अचानक मीराच्या फोनचा बीप वाजतो. मीरा फोन उचलून पाहते तर डॉक्टरचे काही मेसेजेस आलेले असतात. डॉक्टरांनी सांगितलं होतं की मीराला तातडीने हॉस्पिटलमध्ये पैसे जमा करावे लागतील, नाहीतर तिच्या वडिलांच्या उपचारांमध्ये अडथळे येऊ शकतात. मीराने तिच्या वडिलांना शहरातील सर्वात चांगल्या आणि महागड्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. सध्या तिच्याकडे पैसे नव्हते, पण तिला पैसे मिळवणं आवश्यक होतं. ती अचानक राजीवला सरळ बेडवर झोपेतून उठवते आणि त्याच्यावर चढते. मीराच्या अशा वागण्याने राजीव आश्चर्यचकित होतो. What the hell are you doing? Rajiv खूपच गोंधळून जातो. मीरा त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणते, एका महिन्यासाठी तू मला विकत घेतलंस आणि या एका महिन्यात तुझ्या प्रत्येक रात्रीला रंगीन ठेवणं ही माझी जबाबदारी आहे. मी माझ्या एका रात्रीचाही पैसा सोडणार नाही ना, काम न करता तो पैसा घेणार आहे. राजीव मीराच्या डोळ्यात पाहत खूपच थंड आवाजात म्हणाला, मी सांगितलं ना की आज माझा मूड नाही. मीरासुद्धा तितक्याच थंड आवाजात राजीवला म्हणाली, काळजी करू नकोस, मी इथे तुझा मूड बनवण्यासाठीच आले आहे. मला पैसे पाहिजेत आणि जर तुझा मूड नसेल तर मग आज रात्रीसाठी मला मोकळं कर, जेणेकरून मी बाहेर जाऊन माझ्यासाठी दुसरा क्लायंट शोधू शकेल. मी माझी एकही रात्र अशा प्रकारे वाया घालवू इच्छित नाही. मीराचे बोलणं ऐकून राजीव अविश्वासाने तिच्याकडे पाहतो. काय विचित्र मुलगी आहे. राजीवने सांगितलं की तो पैसे देईल पण त्याला काही करण्याचा मूड नाही. पण मीरा हट्टावर ठाम होती की ती पैसे न सोडता काहीही न करता पैसे घेणार नाही. मीराचं बोलणं ऐकून राजीवच्या डोळ्यात अचानक राग उतरतो. जर मी आज तुझ्यासोबत काही केले नाही तर त्याचा अर्थ तू बाहेर जाऊन कोणाला तरी शोधशील का, जो तुझ्यासोबत हे सगळं करेल? मीरा हे सगळं बोलू इच्छित नव्हती, पण तिला बोलावं लागत होतं, कारण तिला पैशांची गरज होती. तिला माहीत होतं की जर ती राजीवला अशा प्रकारे चिडवेल तर त्याच्यावर नक्कीच परिणाम होईल.
असं नव्हतं की जर राजीवने नकार दिला तर मीरा दुसऱ्या कोणासोबत जाऊन झोपेल, असं कधीच होणार नव्हतं. ती फक्त राजीवला राग आणू इच्छित होती, त्याला चिडवू पाहत होती आणि कदाचित ती तिच्या प्लॅनमध्ये यशस्वीही होत होती, कारण राजीवच्या डोळ्यातला राग तिला स्पष्ट दिसत होता. मीरा राजीवच्या जवळ जाऊन म्हणाली, होय, जर तू माझ्यासोबत ते सगळं करणार नसशील तर मी दुसऱ्या कोणाला तरी शोधीन ते सगळं करण्यासाठी. राजीव अचानक मीराला पलंगावर ढकलतो आणि स्वतः तिच्यावर चढून तिला खूप जोराने पकडतो. तर त्या पार्टीतल्या मुलाची काही चूकच नव्हती. कदाचित त्याला तुझ्या वागणुकीवरून कळालं असेल की तू कशा प्रकारची मुलगी आहेस. उगाच मी तुझ्यासाठी त्याला एवढं मारलं. जर तुला हेच सगळं करायचं होतं तर त्या मुलापासून स्वतःला सोडवण्यासाठी एवढा आटापिटा का करत होतीस? एवढं नाटक का करत होतीस? फक्त अटेन्शन मिळवण्यासाठी? हां, बोल. मीराकडे याचे काही उत्तर नव्हते. तिच्या काळजावर एखाद्या धारदार शस्त्राने धाव घातल्यासारखी वेदना होत होती. ती खूप त्रस्त होती. मीराने राजीवच्या डोळ्यात पाहत खूप कठोर आवाजात म्हटलं, तुम्ही करताय का मी बाहेर जाऊन आज रात्रीसाठी दुसरा कोणीतरी शोधू? मला पैसे हवेत. पैशांसाठी मीराची तहान आणि तिचा उपास पाहून राजीवचे मन पूर्णपणे कालवंडून गेलं होतं. मीराचा गळा धरत राजीव रागाने फुफाटत म्हणाला, पैसे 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 हवेत ना तुला? आणि त्यासाठी कोणत्याही स्तरावर खाली जाऊन तयार आहेस? तर ठीक आहे, ठीक आहे, आज रात्री तुझे असे हाल करतो की पाहणाऱ्यांचा आत्मा थरारेल. याबद्दल बोलताना राजीवने मीरावर भुकेल्या लांडग्याप्रमाणे पडला. त्याने ना आव पाहिला ना ताव पाहिला. मीराला माहीत होते की आज रात्री तिला खरा मृत्यू समोर दिसणार आहे, परंतु तिला हे सर्व करावे लागले आपल्या वडिलांचा जीव वाचवण्यासाठी. तिला पैशांची गरज होती, जो तिला फक्त एक राजीव देऊ शकत होता. राजीव आपला मुद्दा पूर्ण करतो. तो रात्रभर क्रूरतेवर कायम असतो. बऱ्याच वेळा मीराला असे वाटते की ती बेशुद्ध होईल. तिच्या डोळ्यांसमोर पूर्णपणे काळोख पसरतो. राजीवने त्याच्या क्रौर्याचा इतका पुरावा दिला होता की कोणाचाही आत्मा थरारेल. मीराच्या डोळ्यांतून अश्रू बाहेर पडतात, परंतु राजीवला अजिबात दया येत नाही. तो इतका वेडा झाला असतो की तो स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. बरेच तास निघून जातात. सकाळ होते, पण राजीवचा राग अजिबात कमी होत नाही. मीरा देखील त्याला थांबवत नाही, कारण तिने त्याला हे सर्व करण्यास इतक्या प्रमाणात चिथावणी दिली होती की तो आता एक प्राणी बनला होता. शेवटी मीराची सहन करण्याचीही मर्यादा ओलांडली आणि ती बेशुद्ध झाली. राजीव बाथरूममध्ये गेला. त्याला स्वतःवर खूप राग आला होता की तो सतत त्याच्या बाथरूमच्या भिंतीवर मारत होता. त्याच्या मुक्क्यांपासून रक्त येऊ लागते, पण तरीही तो भिंतीवर मारत राहतो. बाथरूमच्या टाईल्स तुटतात, पण राजीवचा राग शांत होत नाही. ही मुलगी, ह्या मुलीने मला प्राणी बनवले आहे. I hate it, I hate it, I hate it. मी माझा ताबा कसा गमावू शकतो? असं कसं करू शकतो मी? राजीवला स्वतःवर खूप अपराधीपणा वाटत होता की तो इतकं स्वतःवरून सगळं नियंत्रण कसा गमावू शकतो. त्याने आज मीराची इतक्या वाईट रीतीने बलात्कार केला होता, त्याच्या शब्दात वर्णन करणे सुद्धा शक्य नाही. मान्य आहे की मीराने संबंध करण्यासाठी त्याला उकसवले होते, पण त्याने असं काही करायला हवं नव्हतं. मीराला खूप वेदना होत होत्या, तरीही तो थांबला नाही. राजीव आपले डोके पकडून जमिनीवर बसतो. नाही, असं मला नाही करायला हवं होतं, असं मला नाही करायला हवं होतं. ती तर आपले कामच करत होती ना, म्हणूनच तर मी तिला घेऊन आलो होतो. मग मी तिच्यासोबत असं का केलं? शिट, मला का राग येतो? मला एवढा का फरक पडतो एवढ्या त्या मुलीचा? का तिचे असणे मला राजीवला काहीही समजत नव्हतं की त्याच्यासोबत काय होत आहे. तो बाहेर जातो. मीराला जाणीव येते. ती तिचे शरीर चादरमध्ये लपेटून डोळे बंद करून झोपण्याचं नाटक करत असते, पण झोप कशी येणार? तिचे शरीर वेदनेने मोडून जात होते. राजीव मीराच्या जवळ जाऊन बसतो आणि तिच्या चेहऱ्याकडे एकटक बघत राहतो. त्याला असं वाटतं की मीरा झोपली आहे, म्हणूनच ती त्याचे शब्द ऐकू शकणार नाही. राजीव मीराच्या चेहऱ्याकडे बघून म्हणतो, का असं करतेस? का सत्यातच तुला पैशांची एवढी भूक आहे का? खरंच तू अशी आहेस का? ठीक आहे, I am sorry माझी लिमिट क्रॉस करण्यासाठी. त्यापुढे राजीव काहीच बोलू शकत नाही आणि आपल्या बाकीच्या शब्दांना गळ्यातच थांबवून खोलीतून बाहेर जातो. राजीवच्या बाहेर गेल्यानंतर मीरा तिचे डोळे उघडते आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू गळायला लागतात. I am sorry Rajiv, I am sorry. राजीवचा व्यावसायिक टूर पूर्ण झाला होता, तर राजीव आणि मीरा परत आपल्या देशात परततात. मीरा राजीवसह एअरपोर्टवरून बाहेर येते. ती राजीवकडे पाहून म्हणते, ओके, तर मी जाते. ती जाऊ लागते तर राजीव तिला थांबवत म्हणतो, मी तुला सोडतो. मीरा राजीवकडे पाहून म्हणते, नाही, मी स्वतःच जाईन, thanks. त्यानंतर मीरा तिथून निघून जाते आणि राजीव तिथे उभा उभा तिला पाहत राहतो. तो मीराला थांबवू इच्छित होता, पण त्याच्या गळ्यातून शब्दच बाहेर येत नव्हते. हळूहळू मीरा त्याच्यापासून दूर जात होती आणि तो तिच्या मागे काहीही करू शकत नव्हता. मीरा तिथून एक ऑटो रिक्षा घेते आणि त्यानंतर तिथून निघून जाते. मीरा गेल्यानंतर राजीव आपल्या गाडीत बसून गाडी ऑफिसकडे वळवतो. मीरा तिच्या ऑटो रिक्षाला हॉस्पिटलच्या जवळ नेऊन थांबवते. ती तिच्या पर्सला उघडून पाहते, ज्यात पैसे होते. नोटांची खूप मोठी गड्डी. हे ते नोट होते जे राजीवने तिला तिच्या कामासाठी दिले होते, तिच्या अपेक्षेपेक्षा दुप्पट. हे नोट पाहून मीराला आठवते की तिने या नोटांना कसं कमावलेलं आहे आणि तिच्या आतली मीरा कशी संपली, मरून जाते आहे. तिला खूप वेदना होतात, तिच्या छातीला खूप त्रास होतो. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर मीरा सर्व पैसे तिच्या वडिलांच्या उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये जमा करून देते. यानंतर पुढे काय झाले ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी कळेल. धन्यवाद.